नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे तुमचं शिवार MH29 या यूट्यूब चॅनलवर. आणि शेतात काम चालू होतं आज, म्हणून लाईव्ह आलो आहे. शेती बघा आपली. तर आपले व्हिडिओ आता मस्त चालायलेत. सर्व शेतकऱ्याचा चांगला प्रतिसाद. आपल्या चॅनेलवरून बरेच गाई, बैल, म्हैसीचे व्यवहार होत आहेत आणि ज्यांचे व्यवहार झाले त्याचे आपल्याला फोनही येत आहेत. तर चांगली गोष्ट आहे. आणि आपल्याजवळच शंकरपट होता वनवारल्याला. त्यांचा कालचा शंकरपटाचा पहिला दिवस होता आणि आपण तो आपल्या चॅनलवर सर्व दाखवलेला आहे कालचा दिवस पूर्ण. आजसुद्धा तिथं फायनल आहे शंकरपटाची, यूट्यूबवर टाकून देणार आहोत. तर कोणी तिथं येत असेल वनवारल्याला फायनलसाठी शंकरपटाच्या, तर त्या ठिकाणी आपल्याला आल्यावर मला फोन करू शकता आपण. तर माझा नंबर बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण दिलेला आहे. ज्वारीला पाणी चालू आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. कालचा दिवस पूर्ण आपला वनवारल्याला गेला शंकरपटाचे व्हिडिओ बनवण्यात. आणि मग आज बाबांनी सांगितलं, बा ज्वारीला पाणी दे आणि पाणी दिल्याच्या नंतरच तिथं जाय. तर म्हणून आज पाणी द्यायला लागलो इथं. आता सकाळचे 8 वाजलेत. आता हे पाणी एवढं ज्वारीचं आपलं 1 एकरचं रान आहे, मागं पाहू शकता तुम्ही. पाणी द्यायचं आपल्याला आणि त्याच्यानंतर वनवारल्याला जायचं आहे. त्या ठिकाणी आज शंकरपटाचं फायनल आहे. <clears throat> आणि खूप दूरदूरचे बैल त्या ठिकाणी आलेले आहेत. काही बैल आज रात्री येणार होते आणि जे बैल आपल्याला काल त्या ठिकाणी भेटले त्याच्यामध्ये हिवरा संगम येथला हे होता काय कडा शंभू नावाचा बैल होता. त्या चालू सीझनमध्ये त्यानं एक 4-5 ठिकाणी फायनल आणलेली आहे. त्याच्यानंतर वनवारल्याचा शंभू नावाचा एक बैल होता आणि वनवारल्याला जो शंकरपट चालू आहे सध्या तो क गटाच्या बैलाचा शंकरपट आहे, म्हणजे लहान वासरच त्या शंकरपटामध्ये खेळत आहेत. तर आज त्या ठिकाणी फायनल आहे आणि आपणही ते फायनल पाहायला येऊ शकता. त्याच्यानंतर 8, 9, 10 बहुतेक वडद बर्मी या ठिकाणी सुद्धा शंकरपट आहे. तर तिथेसुद्धा आपण जाणार आहोत व्हिडिओ बनवायला. आणि ज्याप्रमाणे आपले आता सध्या व्हिडिओ चालू आहेत यूट्यूबवर आणि जसे त्याला व्ह्यू भेटत आहेत तर चांगला तुमचा प्रतिसाद भेटत आहे आपल्याला. बाजारातले व्हिडिओसुद्धा चांगले चालत आहेत सध्या. हे बघा मित्रांनो, आपल्या ज्वारीच्या रानामध्ये या ठिकाणी आपण मागच्या वर्षी लावले, मागच्या वर्षी नाही त्याच्या आधीच्या वर्षी म्हणजे लिंबोणीची झाडं आहे ते, याला जवळपास आता तिसरं वर्ष चालू आहे आणि यावर्षी याला फळं लागायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच झाडांना फळं लागलेले आहेत लिंबोणीला तिसऱ्या वर्षापासून. आणि हे ज्या कलमा होत्या ह्या बियापासून तयार केलेल्या कलमा होत्या, क्रॉसिंगवाल्या नव्हत्या. जर या ठिकाणी क्रॉसिंगवाल्या कलमा असत्या तर पहिल्याच वर्षी आपल्याला लिंबोणीचं उत्पन्न भेटायला सुरुवात झाली असती. पण आपण साई सरबती या जातीच्या बी म्हणजे रोपच बोलवली होती औरंगाबादवरून माऊली नर्सरीहून, तर थोडं लेट झालं याचं फळं लागायला. पण साई सरबती हे जे लिंबोणी आहे ते मार्केटला चांगली चालते, म्हणजे फळ जे आहे आकारात लहान असतं. त्याच्यानंतर त्याचे जे वरचं कातडं असतं ते खूप पातळ कातडं असतं लिंबाच्या वरचं, त्याच्यामुळं मार्केटला चालते असं बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं होतं. आणि सर्व शेतकऱ्याचं आपण ऐकूनच ते साई सरबती ही जात लिंबोणीची लावलेली आहे आपल्या शेतामध्ये. आता मागच्या वर्षी एक दोन झाडाला फळं लागली होती, तर फळ जे होते आकारामध्ये गोल होते. त्याच्यानंतर आपण एक सीडलेस जे लिंबू असतं, सीडलेस लिंबूची एक झाड आपल्या शेतामध्ये लावलं होतं.
तर त्या झाडाला मित्रांनो लिंब जे लागले होते संत्र्याच्या आकाराची लिंब होती आणि खूप मोठ्या मोठ्या आकाराची लिंब त्याला लागलेली होती, फळं लागली होती. त्याच्यानंतर त्या फळाला कसं आहे, आपलं जे मार्केट आहे पुसदचं तर लहान मार्केट आहे. या ठिकाणी जास्त करून घरगुती खायासाठीच लोक लिंब घेतात. तर जे सीडलेस लिंबू होतं ते आपलं कुणी घेत नव्हतं, मग ते झाडं आपण काढून टाकले. आणि या बाजूला पाहू शकता तुम्ही फणसाची झाडं आहेत, 3 वर्ष झाले झाडाला. तर फणसाच्या झाडांना आणखी हे सुद्धा बियापासून तयार केलेल्या कलम आहेत, त्याच्यामुळे याला आणखी 5 वर्ष म्हणजे 7-8 वर्षात फळं यायला. झाडं बऱ्यापैकी मोठी झालेली आहेत फणसाची. तर आणखी याला 5 वर्ष लागतील फळं यायला. आणि या बाजूला आपल्याकडं आहे संत्र्याची झाडं. तर संत्र्यामध्ये काही झाडाला आता संत्रं लागायला सुरुवात झालेली आहे. हे झाडंसुद्धा 3-3.5 वर्षाची आहेत. तर काही झाडांना संत्रं लागायला सुरुवात झाली आपल्याकडं. आता नवीन आंब्या बहाराची फुलंसुद्धा आपल्याकडे आलेली आहेत संत्र्याला. आणि आपलं जे 3 एकरचं पूर्ण बाग आहे, तर या 3 एकरला आपण राऊंड असा पूर्ण गुलाबी करवंदाचा राऊंड म्हणजे गुलाबी करवंद लावलेले आहेत पूर्ण 3 एकरला कंपाऊंड म्हणून. तर हे पाहू शकता गुलाबी करवंद आहे ते. आणि या ठिकाणी या झाडांना फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवतो, एक मिनिट. हे बघा, गुलाबी करवंदाला टोटली झाडांना आपल्याकडे 1000 झाडं आहेत गुलाबी करवंदाची. आणि सध्याच्या घडीला टोटली झाडांना आपल्या गुलाबी करवंद म्हणजे फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. आता ही फुलं पूर्ण उन्हाळाभर याला पाणी द्यायचं, पाणी काही एवढं जास्त द्यायची गरज नाही आहे. आपण महिन्यात 1-2 पाणी दिले तरी हे झाड तग धरू शकतं. कारण याच्या आधी आपल्याकडे हिरवे करवंद होते एवढेच 1000 झाडं होते, पूर्ण 3 एकरला राऊंड होता त्याचा. तर फक्त आपल्या उन्हाळ्यातल्या पाण्यावर हे जे करवंद आहेत ते जूनच्या आखरी आखरी आणि जुलै महिन्यामध्ये आपल्याला याचं उत्पन्न भेटायला सुरुवात होईल. पाहू शकता टोटली झाडांना, हे बघा लहान लहान झाडं आहेत त्यांनासुद्धा फुलं आलेली आहेत. तर ही जी झाडं आहेत ते ही आता 3 वर्षाची झाडं आहेत. 3 वर्षापासून याचं आपल्याला उत्पन्न भेटायला सुरुवात होते. आणि गुलाबी करवंदाचा दुसरा फायदा म्हणजे असा आहे मित्रांनो, गुलाबी करवंदाला म्हणजे गुलाबी नाही कुठलाही करवंद असो, त्याला तुम्ही पाहू शकता काटे खूप मोठे असतात. हे बघा काटे कसे आहेत.
एकतर काटे खूप मोठे असतात आणि झाड मोठं झाल्याच्यानंतर त्याची जाळी तयार होते. जाळी म्हणजे पूर्ण ते असं पॅक होतं झाड, ते उंच झाड होत नाही, असं जमिनीवरच पसरतं. हे बघा असं. तर अशी जाळी झाल्याच्यानंतर आपल्या शेतात येणारे जे काही मोकाट प्राणी असतात, काही मोकाट जनावरं असतात, शिवाय जंगली प्राणी असतात ना, रोही झालं, हरिण झालं, तर अशा प्राण्यापासून आपल्या शेताचं संरक्षण होतं. आणि गुलाबी करवंदाला जे मार्केटचा भाव आहे, तर आपल्या शेतामधून सध्या 70 रुपये किलोनं करवंद विकली जात आहेत. हे आपल्या मागच्या पावसाळ्यातला भाव आहे हा. तर आपण जर त्याच्यावर काही प्रोसेस केली, काही चेरी वगैरे घरीच बनवली, तर आपल्याला त्याचा आणखी जास्त भाव भेटू शकतो. आमच्या इथे एका शेतकऱ्यानं केलेलं आहे तसं, घरीच त्याच्यावर करवंदावर प्रोसेस करून त्यांनी चेरी तयार केलेली आहे आणि ते मार्केटला सध्या 200 रुपये किलो या दराने विकत आहेत ते. तर असं फायद्याचं पीक आहे करवंदाचं. आणि आणखी एक आपल्याकडे पीक आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. ही आहे ज्वारी. ज्वारी आता आपली 5व्या महिन्यात कणसावर म्हणजे कणस आपल्याला का भेटतील काढायला. त्याच्यानंतर हे बघा, आपण तीळ लावला आहे, तीळ पेरला आहे. याला आपल्या इकडं आमच्याकडे धावडी म्हणतात. तीळ पेरला आहे आणि तीळ पेरून जवळपास 1 महिना झाला. आडी आहे आणि याला फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. टोटली झाडांना फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. आता याला फक्त पाणी द्यायचं आणि निंदन वगैरे झालेलं आहे याचं. आता पाणी आणि खत याच्यावरच याचं आता उत्पन्न आपल्याला भेटेल एक मे महिन्यामध्ये. आणि तिळाला आपल्याकडं मागच्या वर्षी आपल्याला झाला होता 10 क्विंटल तीळ, त्याला भाव भेटला होता आपल्याला 15,500 रुपये क्विंटलनं. तर काय माहिती यावर्षी भाव भेटते का नाही, कारण यावर्षी तिळाचा पेरा खूप जास्त आहे. पण मागच्या वर्षी जे होता ते भाव मस्त भेटला होता आपल्याला. ज्वारीला जे आपण रानपाणी सोडून दिलेलं आहे, रानपाणी सोडायचं कारण असं आहे की आपल्याकडे जे पिंकर सट आहेत 2 आहेत, पण त्याच्या थुट्ट्या आता आपल्या खराब झालेल्या आहेत आणि एक मोटर आपली भुईमुंगावर चालू आहे.
चला तर मग आपल्याला एवढं पाणी देऊन आता वनवारल्याला जायचं आहे शंकरपट बघायला. तर शंकरपटाचा मी कालचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो अवश्य बघा. आणि वनवारल्याचा जो व्हिडिओ आपला येणार आहे आजचा फायनलचा, तो सुद्धा बघा. आणि आपल्या चॅनलला असंच तुमचा सपोर्ट राहू द्या बा. शेतकऱ्याचं आहे चॅनल, शेतकऱ्यासाठीच बनवलेलं आहे आपण. ठीक आहे, धन्यवाद, ठेवतो. लाईव्हचं आपल्याला जमत नाही राजू थोडं.